Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण दरवेळेस नवनवीन पुस्तकांची माहिती मिळवत असतो आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, पुस्तकं आणि त्यांची माहिती मिळवणं ही आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. समाज प्रगल्भतेसाठी किंवा समाज प्रगल्भतेचं एक मापक जे आहे ती वाचन संस्कृती आहे. ज्या समाजामध्ये वाचन संस्कृती ही प्रगल्भ असते त्या समाजाचं वैचारिक भान हे देखील प्रगल्भ असतं. म्हणून वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. नव तरुणांमध्ये, नवीन पिढीमध्ये वाचनाची आवड लावली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून Books Katta lover आपल्या भेटीसाठी दरवेळेस नवनवीन पुस्तकांची माहिती घेऊन येत असतं. आणि मी त्या माध्यमातून तुम्हाला त्या पुस्तकांविषयी, मी जी पुस्तकं वाचत असतो त्या पुस्तकांविषयी तुम्हाला माहिती सांगत असतो. आज मी तुमच्या भेटीसाठी एक नवीन पुस्तक आणलेलं आहे. पुस्तक नवीन नाही आहे, परंतु कदाचित वाचकांनी ते पुस्तक प्रथमतः पाहिलं तर त्यांच्यासाठी ते नवीन असू शकतं. मी सध्या म्हणजे दुसऱ्यांदा आता हे पुस्तक वाचत आहे. दोन हजार सतरा साली एकदा हे पुस्तक वाचलेलं होतं आणि त्यानंतर परत एकदा उजळणी करावी म्हणून परत एकदा ते पुस्तक हातात घेतलेलं आहे. आणि पुस्तक कोणाचं आहे तर ते पुस्तक आहे ॲडॉल्फ हिटलर यांच्यावर आणि ते पुस्तक लिहिलं आहे वि स वाळिंबे. आता वि स वाळिंबे यांच्याविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील नव्हे भारतातील महत्त्वाच्या अशा लोकांची त्यांच्या जीवनावर अतिशय रंगतदार पद्धतीने कादंबरी लिहिण्याचं काम हे वि स वाळिंबेंनी केलेलं आहे. त्यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, सावरकर असतील, हिटलर असेल, अशा अनेक महान नायकांवर वि स वाळिंबेंनी सुंदर सुंदर अशी कादंबरी लिहिलेल्या आहेत. त्यामुळे वि स वाळिंब्यांची पुस्तकं वाचणं ही एक पर्वणीच असते. आता वि स वाळिंबेंनी या हिटलर या पुस्तकामध्ये किंवा या कादंबरीमध्ये हिटलरशी पूर्णपणे एक आत्मचरित्र जे आहे, त्यांचं जीवन चरित्र जे आहे ते चरि जीवनचरित्र अतिशय ललित्य पद्धतीनं, ललित्य भाषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी ज्यावेळेस दोन हजार सतरा साली हे पुस्तक प्रथमतः वाचलेलं होतं, ही कादंबरी वाचलेली होती, त्यावेळेस मला जराशी समज जरा कमी होती आणि त्यामुळं मला त्यावेळेसचे बारगावे, त्यावेळेसचे युरोपातील परिस्थिती, युरोपातील सगळ्या त्या घडामोडी, मग ते राजकीय घडामोडी असू द्यात, ऐतिहासिक घडामोडी असू द्यात, आर्थिक घडामोडी असू द्यात, त्याची एवढी जाणीव नव्हती. परंतु आता मी पुन्हा दोन दिवसापासून हे पुस्तक वाचायला हातात घेतलेलं आहे. माझे शंभर पानं झालेली आहेत वाचून आत्तापर्यंत.
त्या शंभर पानं वाचल्यानंतर मला असं कळालं की ज्यावेळेस पहिल्यांदा मी हे पुस्तक वाचलेलं होतं आणि आत्ता हे पुस्तक वाचतोय याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अर्थात त्या पाठीमागं पार्श्वभूमी जी आहे ती माझं त्या पाठीमागचं वाढलेलं म्हणजे त्याचा बॅकग्राऊंड जो आहे माझा तो स्कोपिक झालेला असावा, त्यामुळं मला अधिक गोष्टी ज्या आहे अधिक स्वरूपात कळत आहे. परंतु वाळिंब्यांच्या पुस्तकाविषयी सांगायचं झालं तर वाळिंब्यांची पुस्तकं किंवा त्यांच्या कादंबऱ्या जर एकदा आपण हातामध्ये घेतल्या तर शेवटचं पान येईपर्यंत आपण त्या कादंबऱ्या हातातून ठेवत नाही. इतक्या लाघवी पद्धतीनं ते वि स वाळिंब्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यातल्यात हिटलरचं पुस्तकं म्हणजे अतिशय पर्वणीच आहे. आणि ह्या पुस्तकातलं वाळिंबे यांचं हिटलरविषयीचं एक मत अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांचं असं मत आहे की तुम्ही या हिटलरला कितीही नावं ठेवा, हिटलरला तुम्ही किती दोषारोपण द्या, परंतु तुम्ही ही सत्यता नाकारू शकत नाही की हिटलर एक महान असा सेनानी होता. हिटलरचं युद्ध नेतृत्व, हिटलरचं वाघ चातु चातुर्य, हिटलरचं संघटन कौशल्य, त्याचं वक्तृत्व, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण होत्या. हिटलरने ज्यू लोकांचा संहार केला, हिटलरकडनं अनेक गोष्टी घडल्या, ते मान्य करू शकतो. परंतु वाळिंब्यांचं असं म्हणणं देखील आहे की हिटलरने जितके लोक मारले त्याच्यापेक्षा जास्तही लोक दुसऱ्या महायुद्धात मारली गेली, पहिल्या महायुद्धात मारली गेली. मग जसं आपण हिटलरच्या डोक्यावर खापरहंडी फोडत असतो तशी पहिल्या महायुद्धामध्ये जी राज्य जी राष्ट्रे त्यासाठी मूलतः दोषी होती त्यांना पण आपण तितकंच जबाबदार धरलं पाहिजे. मग त्यामध्ये त्यावेळची महान सत्ता ज्या होत्या त्यांनाही तितकंच जबाबदार धरलं पाहिजे. ट्रिटी ऑफ व्हर्सायने ज्या पद्धतीनं हि जर्मनीवर एक प्रकारची एक आपण आर्थिक मक्तेदारी लादली होती त्याच्या पाठीमागं पण काही गोष्टी आहेत. आणि त्या पुस्तकात वाचत असताना मला एक कळालं की हिटलर असा नाही निर्माण झाला, हिटलर निर्माण होण्यापाठीमागं एक पार्श्वभूमी आहे, ती पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. आणि हिटलरचा पण वस्तुनिष्ठ पद्धतीने अभ्यास होणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळं मला अर्थात माहिती की वाळिंब्यांची एक कादंबरी सगळ्या गोष्टींचं उत्तर देऊ शकत नाही, परंतु परंतु एखाद्या व्यक्तीवर नुसती टीका करण्यापेक्षा त्या व्यक्तीविषयी आपण जर संबंध गोष्टी समजून घेतल्या तर आपल्याला त्या व्यक्तीविषयीचं योग्य ते मत बनवता येईल. कारण की लहानपणी चरित्रकार असणारा, चित्रकार असणारा चित्रातून लोकांचं मनोरंजन करणारा हिटलर एकाएकी सैन्यामध्ये घुसतो, सैन्यात जाऊन पहिल्या महायुद्धामध्ये काम करतो, तिथं त्यांची आयर्न मॅनची पदवी मिळवतो आणि त्यानंतर एकाएकी म्युनिच, जर्मनी, बर्लिन, त्यावेळेचं बल्गेरिया या भागामध्ये जाऊन लोकांना गोळा करतो आपल्या वक्तृत्वाने आणि वक्तृत्वाने गोळा करून समविचारी लोकांना गोळा करतो आणि एकाएकी बल्गेरियावर स्वतःची क्रांती घडवून आणतो. ही जी प्रक्रिया आपण जर समजून घेतली तर हिटलर समजायला आपल्याला जरा सोपं जाईल. मी शंभर पानं वाचले, शंभर पानामध्ये मला इतक्या काही गोष्टी कळाल्या. दोन दिवसात मी शंभर पानं वाचून काढली माझ्या वेळात वेळ काढून. परंतु हिटलरविषयी आपण वाचणं अतिशय गरजेचं आहे. अजून मला चारशे पाचशे पानं वाचायची आहे. परंतु मी सगळ्यांना आव्हान करेन, आपण हे पुस्तक जरूर वाचा. या पुस्तकातून आपल्याला पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, जर्मनीचं एकंदरीत राजकीय परिस्थिती या सगळ्या गोष्टींचं जाणीव आपल्याला त्यावेळेस होईल किंवा त्यावेळेच्या परिस्थितीत जाणीव होईल. आणि वाळिंबेंनी या पुस्तकाचा सर्वात शेवटी जर आपण विचार केला तर एक सुंदर असं ओळी लिहिल्या आहेत हिटलरविषयी. त्यामध्ये ते असं म्हणतात, आणि त्या ओळी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या ओळींचा शब्दनशब्द आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये वाळिंबे असं म्हणतात, या आक्रमक नेतृत्वाने अवघ्या सहा वर्षात जखमी जर्मन गरुडाच्या रक्तबंबाळ पंखात पुन्हा आभाळझेप घेण्याइतके सामर्थ्य भरले किंवा सामर्थ्य ओतले. बृहत जर्मनीचे संस्थापन आणि ज्यू धर्मियांचे निर्दालन हे या नेतृत्वाने निर्माण केलेले दाहक रसायन. चर्चिल, रुझवेल्ट आणि स्टॅलिन या तीनही मातब्बर प्रतिस्पर्ध्यांशी त्याने झुंज घेतली. सारे जग विरुद्ध एकटा हिटलर असा हा सामना होता. एकोणावीसशे तेहतीस ते एकोणावीसशे त्रेचाळीस ही दहा वर्ष हिटलरची होती, फक्त एकट्या हिटलरची. युरोपमधल्या महासत्ता देखील त्याच्या भेदक नजरेच्या धाकात वाढल्या होत्या किंवा वावरत होत्या. त्यातूनच त्याला आदर आणि विस्मय, भय आणि संताप या परस्पर भिन्न पण प्रखर प्रतिक्रियांचा स्वीकार करावा लागला. सिकंदर आणि नेपोलियन या समशेर बहादर सम्राटांचा पराक्रम हिटलरने फिका ठरवला. काय वाळिंबे काय म्हणतात, नेपोलियन आणि सिकंदर यांचा पराक्रम देखील हिटलरने फिका ठरावा इतकं हे महान नेतृत्व होतं, इतकं हे महत्त्वाचं नेतृत्व होतं. नुसतं ज्यू धर्मियांचा संहार केल्यामुळे हिटलरला आपण बाजूला करू शकत नाही. अर्थात ती घटना चुकीचीच घडलेली होती, परंतु हिटलरचा अभ्यास करणं, त्याची जीवनचरित्र समजून घेणं हे आपल्या सर्वांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे.
चरित्रकार असणारा हिटलर, चरित्रातून लोकांचं मनोरंजन करणारा हिटलर, त्यावेळेच्या अनेक तत्वज्ञानांचा अभ्यास करणारा हिटलर इतकी क्रांती कशी काय घडू शकतो हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी मी तुम्हा सर्वांना प्रोत्साहन करेन, आपण जरूर हे पुस्तक विकत घ्या. त्यावेळेस हे पुस्तक मी पाचशे रुपयाला विकत घेतलेलं होतं. आता कदाचित जरा प्राईस ही वाढलेली असू शकते, परंतु हे पुस्तक आपण विकत घेऊन हे पुस्तकाचं पारायण मात्र एकदा करा आणि आपल्याला अनेक गोष्टी कळतील. आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर काय येतात या जरा आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर त्याला आपण लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि या चॅनलला जरा प्रोत्साहन दिलं तर मी पुढच्या वेळेस परत नवीन नवीन पुस्तकं तुमच्या भेटीसाठी घेऊन येईल. आणि त्यातून एकच मंत्र आपल्याला जपायचा आहे, समाजाला प्रगल्भ बनवायचं असेल तर वाचन संस्कृती टिकली पाहिजे, वाचन संस्कृती ही वाढली पाहिजे आणि नवयुवकांना मोबाईल हातात देण्यापेक्षा पुस्तकं हातात दिली तर समाज बदल हा घडून येईल अशी माझी खात्री आहे. त्यामुळे सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.